पंधराशे व्या पैगंबर जयंतीनिमित्त संगमनेरात हरित क्रांती, एकावन्न वृक्षाचे रोपण. तर ईद ए मिलादुन्नबी हा केवळ धार्मिक उत्सव नसून पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या सामाजिक जबाबदारीचे प्रतीक. भागात सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी येते पैगंबरांच्या जयंतीनिमित्त संगमनेरात हरित क्रांती म्हणून एकावन्न वृक्षाचे रोपण करण्यात आले. ईद ए मिलादुन नबी अर्थात पैगंबर मोहम्मद यांच्या जयंतीचा दिवस केवळ मिरवणुका आणि उत्सवात मर्यादित न ठेवता संगमनेरातील आला हजरत ताजुल फहुल अकॅडमी या पवित्र दिवसाला एक वेगळीच दिशा दिली आहे. शहराच्या जुन्या रूढींना फाटा देत त्यांनी थेट पर्यावरण संवर्धनाची हरित क्रांती सुरू केली आहे. जमजम कॉलनीतील मदरसा आयशाबी बनातू स्वालेहात येथे एकाच वेळी एकावन्न वृक्षाचे रोपण करून त्यांनी समाजाला एक बुलंद संदेश दिला आहे. जेव्हा देशात पर्यावरण संरक्षणावर केवळ चर्चा होते, तेव्हा संगमनेरच्या या अकॅडमीने प्रत्यक्ष कृती करून दाखवली आहे. या उपक्रमात केवळ पदाधिकारीच नाही, तर विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते आणि शासकीय अधिकाऱ्यांनी देखील उत्साहाने सहभाग नोंदवला होता. धार्मिक सणांना केवळ दिखाव्यापुरते मर्यादित न ठेवता सामाजिक जाणीवेतून असे उपक्रम राबवल्याने अकॅडमीच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. ही केवळ झाडे नव्हे, तर भविष्यासाठी एक गुंतवणूक आहे. या उपक्रमाने हे सिद्ध केले आहे की धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक जबाबदारी याची सांगड घातल्यास समाज किती सकारात्मक बदल घडू शकतो. ईद ए मिलादुन नबीचा हा उत्सव आता हरित उत्सवाच्या रूपात संगमनेरच्या इतिहासात कोरला जाईल, असे मत यावेळी पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनी व्यक्त केले आहे. यावेळी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, पोलीस नाईक सागर नागरे, अकादमी अध्यक्ष सुफियान कुरैशी, मौलाना मुसन्ना, हाफिज अशरफ, हाफिज सकलेन कुरैशी, जमात अध्यक्ष नदीम कुरैशी, अयाज बेग, मदरसा अध्यक्ष मोहम्मद तबरेज कुरैशी सज्जू, शेख झहीर, अनवर कुरैशी, साजिद सय्यद, हाजी मजर कुरैशी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.